करू. राम, त्याला नळ बंद करून टाका ते बाकीचे, तर ते आल्यावर खोलले जाईल ते. परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछित कल्पतरू श्री तडदित नंदित पितांबरधारी भगवान श्री बालकृष्णाची प्रतिवांगमय मूर्ती श्रीमद्भागवत महापुराण आणि ह्या श्रीमद्भागवत महापुराणाच्या ज्ञानसत्राचा, ह्या अमृतकथेचा, भक्ती अनुष्ठानाचा, ह्या ज्ञानयज्ञाचा आपल्या चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, ह्या सप्ताहाचा आजचा हा आपला आठवा दिवस आहे. सुंदर अशा इंद्रायणीच्या पावन तटावर सिद्धेश्वराच्या सानिध्यामध्ये माऊलीच्या दरबारामध्ये आपण सर्वच साधक माऊलीचे लेकर ह्या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. एकत्रित येण्याचं कारण ह्या ठिकाणी महाराजांचा एक असा निर्मळ स्वच्छ अंतकरणाचा एक भाव आणि त्या भावाला, त्या प्रेरणेला, त्या प्रयत्नाला अनुसरून आपण सारेच ह्या ठिकाणी ह्या अलंकापूर नगरीमध्ये त्या ठिकाणी सुंदर अशा त्या सप्ताहाच्या निमित्ताने एकत्रित आलेलो आहोत. आणि गेले सात दिवस, आजचा हा आठवा दिवस आपण सारेच ह्या ठिकाणी त्या चैतन्य शक्तीला स्मरून, त्या चैतन्य शक्तीला अभिवादन करून, आहे ना, इकडं सरका लागलं तर इकडं सरका, थोडं थोडं असं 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 बसा, इकडं सरका, कारण साऱ्यांच्या नाकामध्येच मन गेलं सारं. <laughs> मन आता ते येऊ लागला, त्याचे दुर्गंध येऊ लागलं ना, नाही का नाही, ते फुटलेलं असेल कुठंतरी जाम झालं, थोडासा सरका इकडं, काही अडचण नाही. थोडंसं जरा हां लक्ष द्या आता.
हां, राहू द्या राहू द्या, सारे सारेच आपले मायबाप आहे. सारखा थोडं सरका, काही अडचण नाही, थोडं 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 सरकून घ्या, कारण तुमचे तिकडं जायचं, तुमचं गेलं का माझं तुमच्या पाठीमागे यायचं, मग ते जरा विक्षेप होतो, नाही का नाही? तो अडथळा नको त्याच्यासाठी आधीच, कारण जेणेकरून कथा श्रवणामध्ये आपलं मन लागेल, आपल्याला अनुकूलता प्राप्त होईल, अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी कथा श्रवण केली पाहिजे. विशेष करून मन एकाग्र होईल अशी अवस्था, अशी स्थिती, अशी व्यवस्था त्या ठिकाणी आपण अगोदरच त्या ठिकाणी केली पाहिजेत. असो, आता मागच्याला काही एवढा त्रास नाही ना महाराज, इथं जवळचे जवळ येत ना, तिकडं मागच्याला काही नाही एवढा, <laughs> आहे का नाही? हां, लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. बोले बालकृष्ण लाल की, राधा राणी की. आपल्या सप्ताहामध्ये आजच्या हे आपल्या श्रीमद्भागवत कथेचं हे शेवटचं सत्र आहे. या सत्रामध्ये आपल्याला जेवढं भगवंताचे लीलाचं वर्णन करता येईल, कृपेचं वर्णन करता येईल, आपली वाणी पवित्र करून घेता येईल, तेवढी मात्र आपले कान पवित्र करून घेता येईल, तेवढे आपण ह्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. जी वेळ आपल्याला ह्या ठिकाणी नियोजित आहे त्या वेळेमध्ये आपण भगवंताचे जे चरित्र आहे ते पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. काल आपण विषय पाहिला होता महाराज, लक्ष द्या सर्वच. काल आपण सुंदर असा विषय पाहिला होता भगवंताचा त्या ठिकाणी मथुरेमध्ये अवतार झाला. अवतार झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी भगवंताचा जन्मोत्सव गोकुळामध्ये त्या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि तो साजरा करत असताना त्या ठिकाणी पुतना मावशी आली, शकटासूर आला, तृणावर्त आला, अशा ह्या साऱ्या त्याचबरोबर महाबळ.